कोण येते पटकन? चिऊ येते का काऊ येते? नाही, माझी दीदीच येते.
कोणीच नाही येणार आहे. चिऊ येऊ दे, काऊ येऊ दे, आणखी कोणी येऊ दे, दादाला देऊन टाका. तुम्हाला सांगितलं ना पप्पा, मी वरण भात खाणार नाहीये म्हणून. मला नको तो वरण भात, मला नाही आवडत, मला खायचंच नाही, मला भूकच नाहीये. मी नाहीये तुमची दीदी.
अरे पण ते अशी बसली तिच्या ते पडशील ना, पडशील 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 पडशील. अरे बापा रे, कोण पडते? बुल पडते बुल. ये रे दादा ये बर, घे तूच खाऊन घे. काय मस्त वास येऊन राहिला.
पडू द्या पडली तर, तुम्हाला काय कळायला लागते मी पडली तर? मी पडीन. आता कशी पडीन? आता मी सोफ्यावर बसले, पण तरी पण मी नाही वरण भाता खाणारच नाहीये मी. तुम्हाला म्हटलं ना पप्पा मला नको.
धनटडान. इकडे पाहत खरी, वरण भाता नाही आहे.
मग काय? पप्पा फ्रेंच फ्राईज आणले तुम्ही?
पण राहू दे, तुला तर पाहिजे नाही ना, जाऊ दे, त्या काऊलाच देऊन देते. त्याच्यापेक्षा आपला दादा का वाईट आहे. ये रे दादा, घे रे, खाऊन घे, तू हिला पाहिजे नाही.
हा पप्पा, मला पाहिजे ना.
<laughs> घे मग पटकन.
पप्पा, पण मला तर किचन मध्ये फ्रेंच फ्राईज दिसलेच नाही. कुठे लपून ठेवले होते तुम्ही? लपून ठेवले होते? दादाला माहिती आहे का? दादाला पण देते ना मी, त्याला पण काहीतरी खावंसं वाटत असेल ना. पप्पा, सकाळचं सँडविच काय चांगलं नव्हतं झालं, दादाला पण नव्हतं आवडलं. दादानी पण मला सांगितलं की नाव नव्हतं नव्हतं चांगलं झालं, ती ब्रेड भाजलीच नव्हती पप्पा तुम्ही.
<laughs> हो ना, घाई घाई राहिलं होतं, भाजले होते पण छान क्रिस्पी नव्हते झाले ते. सॉरी बेटा. आता उद्या ना आपण सकाळी लवकर उठू आणि लवकर लवकर बनवू. हा, आता हे खाणार आहे का कोणी लब्बाड?
<laughs> फ्रेंच फ्राईज मी नाही खाणार तर कोण खाणार? मीच खाणार. पप्पा, तुम्ही मला आधी का नाही सांगितलं तुम्ही फ्रेंच फ्राईज आणले म्हणून? मी कशाला रागवली असते तुमच्यावरती. माझे स्वीट स्वीट पप्पा, thank you पप्पा.
असं गट्ट्या खायला आणला की पप्पा चांगले. हा, दे दादाला दे.
हो, मी दादाला पण शेअर करते ना. दादा, ए दादा ये रे.
देत का ग मला?
दादा देते ना मी तुला, आपण दोघं शेअर करूया. पण मी तुला 4 देते, नको 5 देते, 5 5 देते, त्याच्यापेक्षा जास्त नाही घ्यायचं. पप्पाने माझ्यासाठी आणलंय, मी तुला देत आहे. Thank you म्हण मला, thank you म्हण.
पप्पा किती हिडकावून राहिली फ्रेंच फ्राईज पाहून. सांग का दिले मी बर्गर आणि पिझ्झा खाल्ला म्हणून. ए चुपस, ती रडेल ना, तिला नको सांगू, चुपचाप बस.
काय बोलत आहे पप्पा हा तुम्हाला? पप्पा हा मागत आहे का तुम्हाला? आणखी आणून मागत आहे का? ए दादा, पप्पांना त्रास नको देऊ. पप्पांनी आणलाय ना, एक आणलाय ना, आपण याच्यातच शेअर करूया. मी गुड गर्ल आहे, मी शेअर करते माझ्यातलं, देते ना मी तुला. आता कशाला पप्पांना त्रास देतो? पप्पा आता तुम्ही तुमचं काम करा.
बरं मग दोघं जण मिळून खा हा? आता कल्ला नका करू काय, मला एक कॉल करायचा आहे. हा.
हे रे दादा.
मला दोनच दे ग, मला नाही पाहिजे जास्त, तुझ्यासाठी आणलंय पप्पाने ते खा, तुम्हाला फक्त दोन दे.
दादा, तुला भूक नाही आहे का? तुला सँडविच आवडलं नव्हतं ना? मला पण नव्हतं आवडलं. मला वरण भाता पण नव्हता आवडला. तू वरण भाता खाल्ला का दादा? तुला भूक नाही आहे? पण मी देते ना तुला, देते मी तुला, देते. तू तू रडू नको हा. ये ये माझ्याजवळ बस, आपण दोघं दोघं खाऊ ये. अरे दादा, कोणीतरी गेस्ट आलं. बघशील बघशील कोण आहे तर त्यांच्यासोबत लहान मुलगा असेल तर आपलं फ्रेंच फ्राईज शेअर करावं लागेल ना आपल्याला. मी पटकन जाते आतमध्ये, किचन मध्ये लपून ठेवते. हा, तू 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 दरवाजा नको उघडू हा, मी पटकन जाते, नाही तर आपल्याला उगाच शेअर करावं लागेल. कोण आलं काय माहिती.
अरे तुषार, कोण आहे रे बेटा? पाहतो पप्पा मी.
ए दादा, थांब ना, थांब ना, मला जागा नाही दिसत आहे ना, याला कुठं लपवू मी, कुठं लपवू याला?
अगं लपवायचं नाही, राहू दे तिथंच ठेवलेलं, कोणी नसते घेत आपल्या ह्याच्यातलं, राहू दे, सांडून देशील तू. हो बेटा तुषार. हो पप्पा. अरे आपाजी, आजी, मम्मी, <laughs> पप्पा, पप्पा, आप्पाजी, आजी, मम्मी आली. अरे आई, बाबा, हे कशी काय आली?
मम्मी, आपाजी, आजी, मम्मी.
तुषार, रिद्धी, आतमध्ये जा. चल चल रिद्धी आतमध्ये.
दादा, मम्मी आली.
चल रिद्धी आतमध्ये.
हा, मी तुमच्या पाया पडते. काहून असे करून राहिले लेकरं एवढे पळत धावत आले माझ्याजवळून, तुम्ही त्याला काढून दिलं घरात. एवढं काय केलं मी? माफ करा ना. मी काय करू, मी काय करू म्हणजे तुम्हाला विश्वास बसेल. मी चुकली मला मान्य आहे, पण प्लीज प्लीज असं नका करू. मी माझ्या लेकराला सोडून नाही राहू शकत, मी लेकराला सोडून नाही राहू शकत.
उठ, नाटक नको करू फालतूचे. काय तुला कोण सांगितलं होतं आधी याचं? हा, तू सांगितलं ना तुला लय राहायचं आहे तर गावात राह म्हणून, इथं यायचं नाही म्हणून सांगितलं होतं ना मी. हा राजकुमार, बस झाले नाटकं, बस झाले ते तमाशे तुमचे. ते लेकरं पाहून राहिले भिरी भिरी. हा काय चालू आहे रे तुमचा नाटक? उठ सुनबाई उठ. या रे हे पट्टे हो, या या या. बाबा, म्या मला निर्णय सांगितलेला होता तुम्हाला. आ इले हिच्या बापाच्या घरी जा सांगितलं होतं, हिच्या बापाच्या घरी इले जागा नाहीये, एका दिवसासाठी हिच्या बापाने इले नेलं नाही. मी गावात आलती ना, हा लढत पळत मग तर ते राहावं लागत होतं. काय झालं, 8 दिवसात गावातलं वातावरण सुट नाही झालं वाटते. हा पळत यायला लागले इकडे. तुला काय वाटलं तू माझ्या आई बाबाला घेऊन येशील, हा मावशीला फोन करशील, आलता मला शांता मावशीचाही फोन. हा तुला सगळे ऐकून लिंक लावल्या, तुला वाटलं असं ऐकत नाही, हा तर असं आणाव तसं आण कराव. हा ते नाटक आहे तसं नाही होती.
आता बस झालं. आज लोक तू आम्हाला प्रेम पाहिलं, शांतता पाहिली, समजदारपणा पाहिला, आता तुम्हाला राग पाहिशील. हा माणुसकीचे सोबती ना तुम्ही लोक. चल उठ, चल, जशी आले तशी चालली जाय. तुला गावात राहायचं सांगितलं ना, राय तू गावात, खुशाल गावात राय. आमचं ओळख नाही तुला शिवाय. ते लेकरं तर आठवही नाही काढत तोली, नावही नाही काढत तोल्या.
कसे कसे वागा माझ्यासोबत, पण मला इथं राहू द्या प्लीज. मी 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 मला, मी तुमच्या पाया पडते, मला इथं राहू द्या. मी लेकराला सोडून नाही राहू शकत. तुम्ही कसे वागवा, मी असं इथंच राहतो. मी जात नाही, इथून जात नाही, मी इथून जातच नाही. आई बाबा सांगा ना यायले. राजकुमार, ते लेकरं पाहता, ते लेकराच्या मनावर काय परिणाम होत अशी? हा उठ पद्मा, उठव लेकराला जवळ घे. ये बाई ये, <laughs> ये बाई ये.
मम्मी.
कमाची मू, आ तुला आठवण नाही आली आईची? आ आईची आठवण नाही आली तुले? काय बाबू तुषार, काय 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 जेवले तुम्ही, काय केलं? हा इतके दिवस झाले तुम्हाला आईला फोन नाही करा वाटला?
आठवण आली ना गं मम्मी. पप्पा फोनच नव्हते लावून देत.
मम्मी आता तू जाऊ नको, तू तू इथंच थांब ना आमच्यासोबत, आम्हाला नाही करमत. ही तर रडते, मी तरी नाही रडलो पण ही रडते.
नाही, मी आता जाणार नाही, कुठेच जाणार नाही मी आता. हा आपण सोबतच राहू. जाऊ त्या थैल्या तर ती दारातच ठेवल्या माय बाई. एका गाव आहे का ते दारात थैल्या ठेवल्या, जा घरात घेऊन या ते.
राहू द्या, मी आणतो. इथं ठेवल्या का? हो गड्या, अतिच ठेवल्या बाय. बाबू संग बोललो आणि तसंच घरात आलो. अतिच आहे ते, तुला दरवाजातच आहे.
मम्मी तुला माहितीये का, पप्पाने आज आम्हाला कच्चवाला सँडविच दिलं होतं टिफिन मध्ये. माहितीये का मम्मी, आपल्याकडे ना पोळ्यावाल्या काकू येतात, पोळ्या करून देतात. पप्पा हॉटेलमधून भाजी आणतात आणि वरण भाता पण बनवतात पप्पा. आणि त्या मावशी, त्या काकू आहे ना, काकू, आम्ही त्यांना काकू म्हणालो, काकू पोळ्यावाल्या काकू. त्या काकू ना पोळी करून देतात, पण त्यांना ना तुझ्यासारखी पोळी बनवत जमतच नाही. गोडवाली पोळी त्या करतच नाहीत. मला त्यांच्या हातची पोळी आवडतच नाही. हो ना रे दादा? दादाला पण नाही आवडली ना? मम्मी मला तुझी खूप आठवण आली.
मला पण तुमची खूप आठवण आली रे. पाय कसे लेकरं मायले चिटकले. काय माय का रे, <laughs> आजी आली, आबाजी आले. आ
<laughs> आजी आजी ये ना ये. माझ्या पप्पाने ना फ्रेंच फ्राईज आणून आणून दिले ना आम्हाला. बघ ना, इथे इथे नाही, मी किचन मध्ये लपून ठेवले ना, मी आणते ना, थांब ना.
आत्ता आली ना मी इथे, आत्ता यांचा गुस्सा मी कसा कमवायचा मला माहिती आहे. आत्ता एका क्षणात मी यांचा गुस्सा कमावते. येऊ तरी त्यांना रूम मध्ये. आले वाटतं.
ए बेटा, ती तसं काय करत आहे? आजी कुठं गेली?
आजी बाल्कनीत बसलेली आहे पप्पा. मी पण चालली आजीजवळ बाल्कनीत बसायला.
झोपायचं ना बाळा, उद्या सकाळी शाळा आहे ना.
थोड्या वेळाने पप्पा, पहिले मी आजीसोबत आबाजीसोबत बाल्कनीमध्ये बसते.
काय?
काही नाही, तसंच पाहत होती. बिमार होते का?
मला काय झाड भरली बिरल बिमार असणार आहे? हो बाजूले.
नाही म्हटलं. अजून राग गेला नाही? मी राग गमू?
हो बाजूला तिकडे. काय ताल तोडून राहिली?
हळू बोला ना, किती जोरात ओरडून राहिले. आई बाबा इथेच बसलेले आहेत ना.
एवढी लाज वाटते तर काय ते येल पाडून राहिली? उस्तींच्या तर ते मी तिकडे हॉलमध्ये चाललो झोपायले.
आता हॉलमध्ये कशाला जावं लागते? अहो, अजून राग गेलाच नाही.
हे पाय, तुला मगाही सांगितलं, आताही सांगून राहिलो, त्या लेकरायच्या ना तू इथं आहेस, तू आता लेकराला चांगलं सांभाळ आणि तो जरा सुधारणा मला दाखव. त्याच्याशिवाय मायासोबत काही ताल तोडायचा नाही, माया काही नांदी लागायचं नाही. तुला माहिती आहे, आपल्या एकदा नाकातून उतरलं की मग आपण ते झटकारून टाकत असतो. काय आता फालतूचं वाद करू नको, मला फालतू बोलायला लावू नको, तमाशा काही करू नको. तुला लेकराच्या अनाजप्ता घातल्या म्हणून तुला इथं राहू दिलं, नाही तर तुला काय वाटलं तू आईबाबाला इथं घेऊन आली म्हणजे तुला इथं काय काय एंट्री होती का? हां, आज लोक नाही का ते आईबाबाला घेऊन आली तू? मावशीचाही फोन आलता मला, समजलं मला सगळं ऐकून ते लिंक लावली. तुला वाटलं तसं तर काही ऐकत नाही. हा, आता इकडून तिकडून इकडून तिकडून याला टॉर्चर करावं है ना. मावशीला काय सांगितलं, आई बाबाला काय घेऊन आली, मग सगळं समजते. पण ठीक आहे.
पाणी आणते मी.
मला नाही पाहिजे पाणी. मुकाट्यानं लेकरासाठी राय, बाकी काही डोक आपला ताल तोडू नको, माया काही नांदी लागू नको. देऊ म्हणते उस्ती दे.
पप्पा.
हा बेटा, चला झोपा आता. हा, रात्र झाली ना, उद्या सकाळी स्कूल आहे, चला आता झोपा.
हा पप्पा, आज तर मी मम्मी जवळ पण झोपणार आणि पप्पांजवळ पण झोपणार. आज तर मी छान छान परीची गोष्ट ऐकत ऐकत झोपणार.
आत्ता कसं पोरीले नाही म्हणणार. माझं अर्ध काम तर माझे लेकरच करतात.
पप्पा चला.
बेटा, झोप तू तुझ्या मम्मीजवळ, मी टीव्ही पाहतो. हा, हॉलमध्ये टीव्ही पाहतो मी.
नाही पप्पा, उद्या स्कूल आहे माझं, तुमचं ऑफिस आहे. हो ना मम्मी? मम्मी, मला परीची गोष्ट सांग. ती गोष्ट अर्धीच राहिली होती ना, परीला राक्षसाने उचलून नेलं, मग काय झालं त्याच्या पुढचं सांगितलंच नाही तू. चल बरं आज मम्मी मला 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 गोष्ट सांग. पप्पा चला, मला गाई गाई करा, मी झोपते. पप्पा, दादा आहे ना आजी आप्पाची जोड झोपला. या ना पप्पा. मम्मी ये ना ग, लाईट बंद कर ना, चल झोपूया. आजी आबाजी पण झोपायला गेले.
बेटा, तू झोप, मी टीव्ही पाहतो, मला थोडं काम आहे. झोप तू झोप, मी येतोच.
नाही ना पप्पा, प्लीज पप्पा, प्लीज.
आता एवढा काय भाव खा लागते? तेवढं मरून राहिली ते काय तुम्हाला इथं कुठे बांधून ठेवते का? ती झोपेपर्यंत झोपा, मग चालेल जा हॉलमध्ये. एवढा जर हे आहे तर. रिधी, झोपायच्या पहिले सुसूला जाऊन ये.
मी आली पण सुसूला जाऊन, आता मी झोपते पप्पा.
आलो ना, हॅलो, झोप.